Lok Sabha निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात vikhe पाटील परिवारातील सुजय vikhe यांचा पराभव करत निवडणूक जिंकलेल्या खासदार नीलेश लंके यांनी आता vikhe पाटील परिवाराचं कौतुक करणारं वक्तव्य केलंय. तर मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचे आशीर्वाद घेऊन आपण काम करणार असल्याचंही खासदार लंके यांनी म्हटलंय. त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. ahmednagar शहरातील केडगावमध्ये खासदार नीलेश लंके यांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलत असताना खासदार नीलेश लंके यांनी vikhe पाटील परिवाराची स्तुती केली आहे. खासदार लंके म्हणाले, निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात बोलावंच लागतं. त्यावेळी माझ्याकडून एखादा शब्द गेला असेल, तसेच त्यांच्याकडूनही शब्द गेला असेल. मात्र आता निवडणूक संपल्यामुळे राजकीय विषय बंद. मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाही. vikhe पाटील परिवार जिल्ह्यातील मोठा परिवार आहे. आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील यांनी उभा केला, याचा मला अभिमान आहे. विकासामध्ये vikhe पाटील कुटुंबाचं मोठं योगदान आहे. तसेच मी maharashtraभर फिरत असताना दुग्धविकास मंत्री माझ्या जिल्ह्यातील आहे हे मी अभिमानानं सांगत असतो. आता यापुढे जर माझं काही काम अडलं तर मी हक्काने पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडे गेलं पाहिजे. राजकारणात कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो. निवडणूक संपल्यावर राजकीय द्वेष सोडून सुडबुद्धीचं राजकारण आपल्याला बदलायचंय आणि याची सुरुवात मी स्वतःपासून करणार आहे. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचे मी आशीर्वाद घेणार आणि माझी कामं मार्गी लावण्यासाठी त्यांची मदत देखील घेणार असं खासदार नीलेश लंके यांनी म्हटलंय. तर खासदार नीलेश लंके यांनी आपल्या भाषणात केलेल्या या वक्तव्याची सध्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.